आज आपली बैठक झाली, काय चर्चा झाली, काय सांगाल?
आज धाराशिव जिल्ह्यातील बंजारा समाजाची सकल बंजारा समाजाची बैठक झाली आणि त्यामध्ये आता सध्या जी परिस्थिती आहे आपल्या राज्यात, तर परिस्थिती पावसाची जास्त आहे, पण त्याच्यात धाराशिवमध्ये सगळ्यापेक्षा जास्त नैसर्गिक नैसर्गिक आपत्ती ओढल्यामुळे आम्ही सर्व बंजारा समाजाच्या वतीने आज शेतकऱ्यांचं एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतीचं तर नुकसान झालं आहे, पण त्यांचं म्हणजे जे प शेतीचं जे हे आहे आपलं पीक पीक आणि हे सुद्धा वाहून गेलेलं आहेत तुमचं सर्वच. त्यामुळं पशुधनांना जे हे झालेले आहे आज, त्याच्यामुळं सकल बंजारा समाजाच्या वतीनं आम्ही आजचा ह्या ही परिस्थिती बघून, धाराशिवची परिस्थिती बघून, सगळं नैसर्गिक आपत्ती बघून आम्ही हा मोर्चा या शेतकऱ्यांच्या ह्याच्यात आम्ही सहभागी व्हावं आणि प्रशासनाला बी प्रशासन त्या शेतकऱ्यांच्या मदतीला धावून चाललेत, त्याच्यामुळं त्यांनाही ह्या प्रशासनाला अडचण येऊ नये म्हणून आम्ही सर्व बंजारा समाजाच्या वतीनं, सकल गोर बंजारा समाजाच्या वतीनं आम्ही हा मोर्चा एकोणतीस तारखेला जे आमचं महामोर्चा एस टी आरक्षणासाठी जे होणार होता ते धाराशिव जिल्ह्यामध्ये जी आता नैसर्गिक आपत्ती कोसळली आणि सगळं प्रशासन आणि शेतकऱ्याचा हाल झालं आहे, त्याच्यामुळं आम्ही सर्व बंजारा समाज धाराशिवच्या वतीनं आज आम्ही बैठक घेऊन हाच मोर्चा आठ दहा ता आठ तारखेला म्हणजे आठ ऑक्टोबरला हा मोर्चा नियोजित याच ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही काढणार आहोत. आणि आजची धाराशिवची परिस्थिती बघून, जे अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे, ही बघून आम्ही सर्व बंजारा बांधव आम्ही ही तारीख आम्ही चेंज केलेली आहे.
हा सर.
धाराशिव जिल्हा सकल बंजाराच्या वतीनं एस टीच्या आरक्षणासाठी म्हणून एकोणतीस नऊ म्हणजेच उद्या सोमवारी निघणारा मोर्चा हा आम्ही केवळ आसमानी संकटाने शेतकरी हवालदिल झालेले आहे.
कधी न भरून निघणारं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. शासन प्रशासन त्यांच्या मदतीसाठी पंचनाम्यासाठी लागलेलं आहे. उद्याच्या मोर्चाला जे कुमक आम्हाला लागणार होती ती कुमक शासन प्रशासनाने शेतकऱ्याच्या सत्कारणे लागावं म्हणून केवळ या कारणासाठी आम्हीही त्या शेतकऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. म्हणून उद्याचा होणारा मोर्चा पुढच्या महिन्याच्या आठ दहा दोन हजार पंचवीस नियोजित वेळेवर असा मोर्चा होणार. मी बंजारा बांधवांना या निमित्ताने जाहीर आवाहन करू इच्छितो की तुमच्यातली चिनगारी थंड होऊ नका, होऊ देऊ नका. तोच जोश आणि त्याच ताकदीने आपल्याला येणाऱ्या आठ तारखेला हा भव्य मोर्चा नियोजित वेळेवर अगदी जोशपूर्ण पूर्ण करायचा आहे. यांनी सर्वांनी नोंद घ्यावी. जय सेवालाल.
जय सेवालाल.